अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची सेवा बघणार आहोत, ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. तर सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांना माहिती आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ किती किती प्रभावी आहे आणि त्याच्या अनुभूतीसुद्धा बऱ्याच जणांना आलेल्या आहेत. तर त्याचे पारायण बरेच सेवेकरी करतात, 7 पारायण करतात, 11 करतात, 21 करतात, 51 करतात किंवा 108 पारायण. ज्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण होते त्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही, त्या घरात कोणतीच अडीअडचण येत नसते. तर किंवा आपण रोज 3 अध्याय वाचतो, म्हणजे 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ महाराजांचा आहे आणि महाराजांच्या अनेक लीला त्याच्यामध्ये आहेत. तर त्याचं एक दिवसीय पारायण कसं करायचं त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, एक दिवसीय पारायण म्हणजे काय, तुम्ही आज करू शकता, तुम्ही उद्या करू शकता, म्हणजे तुम्ही आठवड्यातून कोणत्याही वारी करू शकता. असं नाही की तुम्हाला वार आहे, कोणत्याही वारी करू शकता. तर तुम्हाला जर तुमची एखादी काम असेल, होत नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की हे काम आपलं आजच्या आज व्हायला पाहिजे, एखादी इच्छा असेल, मनातली गोष्ट असेल तर ती पटकन व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे पारायण एक दिवसीय पारायण नक्की करा. तर कसं करायचं ते बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घ्यायचा, तुमच्याकडे नसेल तर तो ग्रंथ आणा, महाराजांचा फोटो लागेल तुम्हाला. तर एक छोटीशी पूजा तुम्हाला मांडायची आहे, महाराजांचा फोटो घ्यायचा, जसं आपण गुरुवारची पूजा मांडतो ना तशी सेम पूजा तुम्हाला मांडायची आहे. हे बघा, हे एक दिवसीय पारायण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण पूजा मांडून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर जसं गुरुवारची आपण पूजा मांडतो सेम तशीच पूजा तुम्हाला मांडायची आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ तिथे ठेवायचा आहे. तर पूजा कशी मांडायची तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, गुरुवारची पूजा कशी मांडायची. मागच्या गुरुवारी तुम्ही पूजा मांडली होती, तुम्हाला दाखवलं होतं. तर पूजा तुम्हाला माहिती नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर पूर्ण पूजा मांडायची, तर त्या पूजेमध्ये कलश जर नाही मांडला तरी चालतो, नुसतं एक श्रीफळ ठेवायचं पूजेमध्ये. तर पूर्ण पूजा मांडायची. त्याच्यानंतर जो सेवेकरी किंवा जो हे पारायण करणार आहे तर त्याने काय करायचं, संकल्प करायचा, तुम्हाला कोणत्या कामासाठी तुम्ही हे पारायण करताय. तर संकल्प करायचा, महाराजांना विनंती करायची की माझं हे काम लवकरात लवकर व्हावं यासाठी मी हे पारायण करते, तर हे पारायण निर्विघ्न पार पडू द्या. आणि तुम्हाला जर तुमची इच्छा लवकर पूर्ण करायची आहे तर महाराजांना तशी प्रार्थना करा की माझं हे काम आजच्या आज होऊ द्या.
तर असा संकल्प तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाला सुरुवात करायची. पारायण करते वेळेस कोणाला बोलायचं नाही, मोबाईलवर सुद्धा बोलायचं नाही, उठायचं नाही आहे, कारण हे एक दिवसीय पारायण आहे. त्याच्यामुळे हे पारायण होईपर्यंत तुम्हाला उठायचं नाही, बोलायचं नाही, आळस जांभळी द्यायची नाही. तुम्हाला तुमचं जरा गळा कोरडा पडत असेल तर तुम्ही पाणी घेऊन बसा जवळ, जेणेकरून तुम्हाला आदनमधनं पाणी प्यायला प्याता येईल. त्याच्यानंतर कारण 1-1.5 तासाचा प्रश्न असतो, 1.5 तासामध्ये होऊन जातं पारायण. तर पारायण करायचं. हे पारायण करायचं सुरुवात करते वेळेस तुम्हाला आधी स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर 11 माळी जप महाराजांचा घ्यायचा किंवा एक माळ घेतली तरी चालतो. त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची. पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची. पूर्ण 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्याच्यानंतर पारायण वाचणं झालं की महाराजांची आरती करायची. आरती झाली की जो स्वयंपाक केलेला आहे तर तो स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे किंवा स्पेशल तुम्ही महाराजांसाठी वेगळा स्वयंपाक, काहीतरी वरण भात, भाजी पोळी, भजे पापड, काहीतरी गोड पदार्थ असं नैवेद्य करा आणि महाराजांना तो नैवेद्य दाखवा त्या दिवशी. तर नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते पारायण झालं की मग नंतर दुसऱ्या दिवशी ती पूजा तुम्ही उचलायची आहे, ती म्हणजे त्या दिवशी तशीच ठेवायची आहे. बघा तुम्हाला 24 तासामध्ये त्याचा खूप चांगला, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला लागेल. तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमचे कामं पूर्ण होतील. म्हणजे तुम्हाला काही ना काही तुम्हाला त्याचा अनुभूती तुम्हाला त्या दिवशी येणारच त्या सेवेची. इतका प्रभावी ही सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ही सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.